तुम्ही शेतकरी असाल, बागायतदार असाल किंवा घरामध्ये गार्डनिंगची आवड असेल तर या नर्सरीला तुम्हाला भेट द्यायलाच हवी. ही नर्सरी कोणती आहे आणि इथं काय काय मिळणार आहे त्यासाठी रील पूर्ण बघा. ही आहे श्रीनाथ नर्सरी मांजर्डे. तासगावरून भिवघाट रस्त्यानं आपण मांजर्ड्याला येऊ शकता. तिथून विसापूर रस्त्याला लागलात की लगेचच ही नर्सरी आहे. इथं मला कुठल्याही नर्सरीत पाहायला सुद्धा मिळणार नाहीत अशी विविध प्रकारची झाडांची मोठी मोठी आणि लहान रोपं पाहायला मिळाली. फळ झाडांमध्ये तर आंब्यामध्ये विविध प्रकारची रोपं आहेत. त्याचप्रमाणे नारळाची आहेत, सुपारीची आहेत, चिक्कू, मोसंबी, सफरचंद, वॉटर ॲपल, सीताफळ, अनेक प्रकारची रोपं आणि मोठी मोठी झाडं या ठिकाणी आहेत. फुलझाडांच्या बरोबर सगळी रोपं मिळतातच, पण त्याच्याबरोबर अतिशय सुंदर असा चाफा आणि कवठी चाफा याची रोपं सुद्धा आहेत. आता बघा ना, या ठिकाणी मसाल्याची रोपं आहेत. त्याचप्रमाणे अनेक मसाल्यांचा एकत्रित स्वाद देणारं ऑल स्पायसेसचं रोप सुद्धा इथं मिळतं. तसंच या ठिकाणी वड, पिंपळ यासारखे जंगली छायादार झाडं देखील आहेत.
आम्ही एवढ्या नर्सरी बघितल्या खरं अशी नर्सरी आम्हाला कुठं बघायला मिळाली नाही.
तुम्ही जर शासकीय अनुदानावरती रोपं खरेदी करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी पक्क बिल देखील मिळतं. तर या नर्सरीमध्ये मला कल्पनेपेक्षाही वेगवेगळी झाडं बघायला मिळाली. तुम्हालाही जर बघायची असतील तर या ठिकाणी जरूर भेट द्या आणि अशाच माहितीसाठी instawalekaka हे पेज फॉलो करा.